एक मोठी बातमी समोर येते. शामलाजी मंदिरात दर्शन करून अहमदाबादकडे परतणाऱ्या भाविकांच्या कारचा भीषण अपघात झाला आहे. भरधाव वेगातील कार ट्रकला पाठीमागून धडकली. यात 7 जणांचा जागीच मृत्यू झाला असून एक जण गंभीर जखमी झाला आहे. हा अपघात एवढा भीषण होता की कारचा पार चेंदामेंदा झाला. मिळालेल्या माहितीनुसार आज बुधवारी सकाळी 6च्या सुमारास ही घटना घडली आहे. कारमध्ये एकूण 8 जण होते. हे सर्व शामलाजी मंदिरात दर्शन करून अहमदाबादकडे येत होते. मात्र भरधाव वेगातील कार ट्रकला पाठीमागून धडकली आणि भीषण अपघात झाला. दरम्यान अपघाताची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. अपघातानंतर कारची स्थिती पाहता कारचा वेग जास्त होता असा अंदाज बांधता येतो. ट्रकला धडक दिल्यानंतर कारचे तुकडे तुकडे झाले होते. चेंदामेंदा झालेली कार कटरच्या साहाय्याने कापून त्यातील मृतदेह बाहेर काढण्यात आले. या अपघातात प्राण गमावलेले सर्वजण अहमदाबादचे रहिवासी होते. 7 जणांचा जागीच मृत्यू झाला तर एक जण गंभीर जखमी होता. त्याला उपचारांसाठी जवळच्या रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. दरम्यान आणि जर अजूनही तुम्ही आमच्या AM Marathi न्यूजला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. अपडेट रहा.